आई माऊलीचा.
गौराई माते की.
काय बोलायचं काय? हा, नाचायचं तर जरा बसा तर तुम्ही बसा तर दिवाळीच्या दिवाळीच्या
नाचता नाचता साऱ्या
स्टॉप कर जरा.
बसा. आता दम काय जरा आता बसा बसा. आपण नाचा बसा.
नाही, ठेव तुला ठेव ठेव.
दमल्या आमच्या गौरी दमले बा दमल्या. पाणी घ्या, पाणी घ्या. आलेस ना?
गाणी घ्या.
तुला सगळ्या औषधी राहिल्या बघायला बघ.
मला ठेक्याशी नाचायचं आहे.
नाही आता काय घुमऱ्याची कवी येते, घुमऱ्याची कवी येते. पहिलं जमवायची पाणी घ्या, पहिलं पाणी घ्या. आता सोसलेले आलेच नाही तुम्ही आमचे तर हे. मग पाणी घ्या जरासं, घ्या जरासं पाणी घ्या, जरासं घ्या.
हे नाही चालू.
थोडा पाणी घे, पाणी घे, पाणी. हा बस.
आता दम काय जरा.
गौरी माझ्या घरी ये, गौरी माझ्या घरी ये, ए येशील तर ये तू हौसनी ये, ए येशील तर ये हौसनी ये, ए कागौरी कसमो कर, कागौरी कसमो कर, कागौरी कसमो कर, कागौरी कसमो कर. ए ढोलक्या दादा वाजव, ए ढोलक्या दादा वाजव, ए माझ्या गौराया नाचव, ए माझ्या गौराया नाचव, ए मोतियाच्या गौराई.
बोलवारी माना नाचत नाहीये. ए मातुराच्या गौरायला बोलवारी माना नाच नाहीये. ए भुकेच्या गौरायला बोलवारी माना नाच नाहीये. ए भुकेच्या गौरायला बोलवारी माना नाच नाहीये. ए ढोलक्याला लावा गौर, ए आमच्या गौरायला नाचावर, ए माझ्या गौरायला नाचावर. ए ये ग ये गौरी माझ्या अंगणी ये, ए ये ग ये गौरी माझ्या अंगणी ये. ए येशील तर ये तू हौसानी ये, ए येशील तर ये लवकर ये. ए ये ग ये गौरी माझ्या अंगणी ये. ए कसलो बापूची ए आता गौराला तीन परत वयाची, आता गौराला तीन परत वयाची. ए आता गौराला तीन परत वयाची, आता गौराला तीन परत वयाची. ए पाऊस पडती त्याच्या फुलाची तवा मी मानवा येणार. पाऊस पडती त्याच्या फुलाची तवा मी मानवा. ए पाऊस पडती त्याच्या फुलाची तवा मी मानवा येणार. ए ये ग ये गौरी माझ्या अंगणी ये, ए ये ग ये गौरी माझ्या अंगणी ये. ए येशील तर ये तू लवकर ये, ए येशील तर ये लवकर ये. ए येशील तर ये हौसानी ये, ए येशील तर ये हौसानी ये. गौराई माते की.
ते ना चालू.
या खुशीशी या. तेव्हा तेव्हा त्या ताटात आरती कर, आरती कर, आरती
क्रिश आजवा नाही केला. ए बाबू, ही खुर्ची घे ना तिकडे, या साईडला घे ना खुर्ची.
येईल येईल.
आम्ही वाटच बघत होतो येईल ती.
तुमची वाट बघून बघून आम्ही नाचायला चालू केलं.
आम्ही आम्ही डान्स गाणी चालू केली. रडतोय तुम्ही नाही घेवाला येत तो नाही येत.
आम्ही कसं घेऊ आलो? तुम्ही यायला पाहिजे हसत आम्ही वाट बघित
आम्हाला
आम्ही वाट बघितला तुम्ही गावाशी वाट
होतो.
आयल्यात बऱ्याच आले असतं त्यांना आम्हाला बी आशा आहे.
बघितली आम्ही.
शांतवान आपलं फलचिका पाणी बिनी द्या.
हा, पोल्या आणली.
बरो हा
सगळ्यांना आशीर्वाद द्या. पोरीला साजूक तूप पाहिजे.
सासू तू बाय
अरे हाय बघ साजूक तूप.
तिच्या हातान देसा मालकिनीचे मालकिनीच्या हातान द्या.
हे घ्या आई या. हा बघा काही फल आहे ते.
सांगताना फलजिकाला सांग, फलजिकाला सांग, जिका
बघा फल आहे.
या माऊलिंग चला, वेळ झाली आरतीची.
आई माऊलीचा.
गौराई माते की.
काय बोलायचं असेल तर बोला.
लवकर काय कमते काय पाहिजे ते सांगा.
काय पाहिजे? हा, लगेच हाजीर.
बघा हौसने आलेस ना, केलत केलत जिका तो फल न द्या मला. माऊलिंदो या दरबार भरलंय, सगळ्यांना दाखवा. चला चमत्कार.
दोन वर्ष नाही जिंकविल्या तर यंदा तरी जिंकून द्या.
नाही दोन वर्ष सांगितलीच नाही तुम्हाला.
मग ना तर द्या, तीन वर्ष राहिली.
औषध काय पाहिजे, ज्ञान काय पाहिजे बोला. काय कमते आहे? नाही
थांब तिथं, थांब ती सोडीन, थांब बघील, थांब.
नाही आहे, नाही आहे, नाही आहे. बघा तीन चान्स देते हा तुम्हाला, दोन चान्स आहेत अजून. बघा ते बाजूला ठेव.
बोल.
या आईशी सस्तन फुलं यानूच घालतो आणि यानूच हे करा फलन ते ते त्यांची काकडी देवा. चल हा घ्या जिकात कंच पाहिजे ते. चल ये लवकर.
सगळी वाट बघितन.
सगळी वाट बघितलं.
बरोबर आहे, चला.
हा.
गौराई माते की जय.
मगशी परसत करायची आता उदबत्ती.